शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर ना दाढ आज खूप <laughs> दुखायला लागली आहे. काल जाऊन आले दवाखान्यात, पण तरी पण दुखायला लागले दाढ अजून. कामं सगळे झालेत, कपडे वगैरे धुवून, भांडी घासून, देवपूजा, रांगोळी सगळं आवरले. अनुच इथं लुटबुट चालू आहे. काय बोलते अनु काय माहिती. आणखीन चपात्या करून झाल्यात, भाजी फक्त अजून करायची आहे, पण काय सुचना झाले, दुखायला लागले माझं, त्यामुळे सगळं लक्ष इकडंच. आणि थोडंसं असं इथं म्हणजे मला तरी सुजल्यासारखं गाल असं वाळ जाणवायला लागले, काय माहित आता थोडं सुजल्यासारखं वाटायला लागले. आणि असं काही दुखत असल्यावर काय होतंय, सगळं लक्ष आपलं त्या दुखण्याकडेच लागतंय, बाकी कशात लक्षच लागत नाही. आणि तरी मी एका साईडनं ह्या साईडनंच एका म्हणजे चावून खाते, जास्त काय असं म्हणजे मऊ मऊ असंच खायला लागले, अजिबात काय भातच काल रात्री सुद्धा ना फक्त भातच मी खाल्ला होता, तरी पण काय माझं हे दुखणं काय थांबेना झाले. आणि एकदा दुखणं कुठलं मागं लागलं की लवकर थांबतच नाही, माझ्या बाबतीत त्रासच होते मला हे अनुभव. आणि आता बघू भाजी काहीतरी करायची, चपात्या झाल्यात. आणि <laughs> अनुचं कसं चाललंय मध्ये मध्ये यायचं. तर आता बघू भाजी काहीतरी मी फ्रीजमध्ये काय बघून भाजी करून घेते. तर स्वयंपाकाची तयारी चालली आहे, कोबीची भाजी करायची आहे आणि आज चुलीवर करणार आहे भाजी मी. लसूण पण सोलून घ्यायचं आहे, इथं मिरच्या ठेवल्यात बारीक करायच्या. आणि इथं बघा अनु कशी येऊन मध्येच बसली आहे. आणि इथनं उठायला तयार नाही, का तर चुलीवर करायचं आहे ना. आधीच किचन जवळ करताना गॅसवर तर ती असतेच जवळजवळ, तुम्ही कायम बघताच. पण आता चुलीवर म्हणल्यावर तर लयच मज्जा वाटायला लागली तिला, म्हणल्यावर ती इथनं ती उठायचं नावच काढून झाले. तर म्हणलं असू दे आता, बसू दे तिला, मज्जा वाटते तर. तर आता कोबी घेते मी चिरून आणि मग भाजी करूया.
झालं सगळा कोबी चिरून. आता लसूण सोलून घ्यायचंय आणि मिरच्या पण चिरून घ्यायच्यात आपल्याला.
झालं. आता लसूण कोणता बघा.
हे हलवू का हे? लसूण घेते चेचून. चूल घेते पेटवून. हम्म बारकच टाकायला पाहिजे. काय करते बारकं? जाळ लागलाय चांगला, चूल आपली पेटली. तेल टाक टाकले तेल टाकले की आपण बाकीचं साहित्य घालूया. आणि बसले इथं बसकर वगैरे टाकून आपली निवांत. <laughs> आणि म्हटलं लवकरच करू आपलं, म्हणजे इथं बल वगैरे आहे पण म्हटलं जरा लवकर सुरुवात करूया, चुलीवर करायचंय म्हणून. आणि एकदा चूल पेटली ना स्वयंपाक गॅसपेक्षा पटकन उलट चुलीवर होतं. फक्त तयारी सगळी आपली असली ना, काय आपलं म्हणजे कणिक म्हणून चपाती असल्या तर कणिक म्हणून ठेवलेली पाहिजे, किंवा सगळं साहित्य आता बाहेर असल्यामुळे कसं आत बाहेर जरा करावं लागतंय, ताप पडतोय थोडा तेवढा, आणि भांड्याचे तेवढा ताप पडतोय जरा जास्त काळी होते, त्यामुळे गॅसवर काय भांडी काळी होत नाही, घासायला थोडा ताप पडतो. पण चुलीवर पटकन उलट गॅसपेक्षा पटकन स्वयंपाक उरकतो.
लसूण टाकायचं. हे पण टाकते मी. आता मीठ टाकायचं. मीठ टाकलं की झाकून ठेवलं की तयार होतं कोबी. सगळे पुरतं मीठ घेते टाकून. ठेवते झाकून, वाफेवर शिजतो कोबी. मीठ टाकले त्यामुळे पाणी सुटते ना. आता होणार आहे आणि पटकन चपात्या पण करून घ्यायच्या. हम्म. खाणार आहे तू? बरं, आवडते तुला भाजी? तू आता शाळेला चालली ना, मी तुला डब्याला चपाती, कोबीची भाजी, बटाट्याची भाजी असं रोज भाजी देते हं करून. खाण्या खायचं पोट भरून खाणार ना? हम्म. हम्म? काय पूजा? मग बर, हात लावू नको, इथं गरम आहे. हा, ठेव खाली आणू, ठेव खाली. आता चपाती करायची, गरम गरम चपाती खाणार ना? गरम गरम चपाती आणि काय भाजी खायचा. गाडी दे.
कुठं जायचं तुला? कशाला?
ए गरम आहे सगळं इथं.
अनु बस इकडं. इथं दिलं ना तुला, बस कर टाकून. हळू जा, सांगशील काय तर.
भाजी झाली कोबीची आपली तयार, हरभऱ्याची डाळ घालून केलेली मस्त अशी. आता उतरवते मी कढई आणि चपात्या करून घेते पटकन. चपात्या आता घेते करून. जाळ पण चांगला लागलाय. आणि तिकडं आणू लागले पाण्यात खेळायला. आणू काय गप्प बसते मी एका ठिकाणी, तिचं असंच चालू असते. कुठला पेपर राहिलाय आता?
आता चित्रकला आणि शारीरिक शिक्षण.
तुझा पण आहे का पेपर? तुझा कोणता आहे? तुझा पेपर कुठला आहे? अनुचा पण आहे बरं का पेपर. कुठला आहे खरं ते माहित नाही. काय देणार? गरम गरम चपाती खा की आता तू.
आई, रोज आपण चुलीवर स्वयंपाक करत जाऊया की लवकर.
हो करूया की आता, उन्हाळ्यात तोपर्यंत तर करूया बघू. <laughs> मला पण छान वाटतंय. होय, अनुला पण छान वाटतंय बरं का. नको हात लावू, नको द्यायला. तू आता गरम चपाती झाली की चपाती आणि काय भाजी खायची. हा नको, चपाती भाजी खायची पटकन. हा खाणार ना?
तू ठेव तिथं.
होय पिल्लू? ए चपाती आणि भाजी खाणार ना तू?
लाव की त्याला पीठ. तू आव की.
तिचं चाललंय आता कधी खेळायचं. तुझं पोळपाट कुठे ठेवलंय? तिचं ती लाटणं सापडेना झाली खरं. ते आपलं पाईप लाटते. हा नको येऊ तसं आणू.
तू बस इथं वर.
भाजी तर झाली, आता चपात्या करून घेते मी. अनुची लुडबुड एक चालू आहे. पटापट आता चपात्या उरकते. होते पहिली चपाती आपली तयार झाली.
इथं बघा अनु बसली आता जेवायला.
अनुला चपातीचे तुकडे दिलेत करून, भाजी दिली. अनु म्हणली जेवणार मी, जेव म्हटलं. काय काय सांग अनु, जेवायला बोलू.
चपाती,
हा.
हा, तिकडे बोल.
गोबी भाजी,
हा हा हा, या सगळे
गोबी भाजी, चपाती. हा चुकीच्या.
जेवायला. <laughs> तर आता छोट्या पिल्लून बोलवले बरं का तुम्हाला जेवायला. पिल्लू जेवायला लागले. <laughs> पोळल.
अनु, कशी झाली भाजी? छान झाली.
होय, छान झाली. जेवा पोट भरून. कुठं आली तू? भूर आली, भूर आली ना? पडशील माग तिकडं, सरक पुढं. असं आहे, पडशील नको. हम्म.
ते अक्षुला आणले. अक्षुला स्केच पेन वर्षातनं कितीदा झाले.
हम्म.
आता उद्या अजून पेपर आहे म्हणून स्केच पेन पाहिजे होते, तर आता अजून आणले.
हम्म.
किती झाले असतील त्याला काय माप नाही. स्केच पेन, वॉटर कलर आणलेले आहेत ते वेगळेच, खडू ते वेगळेच, आणि आता ही अजून बस का. अनुचं पाणी पाणी काय मी नेलं नव्हतं, पाणी पाणी तिथं लागली ती करायला. आलेला ताणच लागले. आणि येताना काय आणले अनु?
पावची
मिरची पाव आणले अनुच्या भाषेत.
गमगम आहे ना?
आणि गरम गरम संपले होते ते, म्हणजे थांबा लगेच तयार करून देत.
हम्म.
पोळ्याला लागले.
मिरची गमगम मिरची पाव.
आधी अनुला मग बाकी सगळ्यांना, होय ना?
म्हणजे झालं
हो
हम्म हो,
आणि पाव पण गमगम झाले की.
पाव गरम झाले असतील ते ह्याच्यामुळे.
हम्म.
हे गरम आहे ना,
त्याला फोडून दे ना, गरम आहे.
थांब आणू, गरम आहे. बोलो मिरची पाव खायला. नीट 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 बोलायचं. हा सांग.
या सगळे.
हा बोल. हा <laughs> सगळे मिरची पाव खायली या, वडापाव.
होय,
आणि तू अशी अशी का होती एवढी वाकडी?
त्याची स्टाईल आहे पहिल्यापासून म्हणायची तशी.
गरम आहे ना? हम्म झालं खा. तुझं नाही येते, मी तिच्यापासून बघते की ते सगळे करून टाकले.
हम्म.
नको काय मग कशाला आणले? घे.